आपल्यासोबत Dapoli विधानसभा मतदारसंघाचे विजयी उमेदवार हे योगेश कदम आहेत. चोवीस हजारापेक्षा जास्त मताधिक्याने ते निवडून आलेले आहेत. त्यांच्याशी आपण बोलूया. तुमचं स्वागत आहे my कोकणमध्ये.
धन्यवाद.
पहिली प्रतिक्रिया विजयानंतरची काय आहे?
नाही, हा विजय शिवसैनिकांमुळे शक्य झालाय. हा विजय महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांमुळे शक्य झालाय. खास करून मुंबईवरून जे सर्व मतदार आले त्यांना ज्या अडचणींना सामोरं जावं लागलं त्या अडचणीवरती मात करून सगळे मतदार पोहोचले. त्या सगळ्यांच्या जिद्द आणि चिकाटीला मी सलाम करतो आणि त्यांच्यामुळे हा विजय प्राप्त होऊ शकला असं माझं मत आहे.
विजयी पूर्वी तुम्ही अनेक वेळा सांगितलं होतं की यंदा कोकणामध्ये जी एक वेगळी लाट आहे महायुतीची आणि सगळेच आमदार हे निवडून येतील.
ती दिसते ना, रायगडपासून सिंधुदुर्गापर्यंत सगळे आमदार निवडून आले महायुतीचे आणि ह्यापुढे देखील शंभर टक्के हा बालेकिल्ला शिवसेनेचा होतो आणि शिवसेनेचाच राहणार. एकंदरीत आपल्याला
भगवा भगवा महत्वाचा आहे आज.
पंचवीस वर्ष होतं मला बघायला इकडे थोडस हातात ठेवायला होता. हे अशीच आहे.
ए शिवानी, वहिनीला लाव.
धन्यवाद, खूप धन्यवाद, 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 धन्यवाद. असं बघू बघू ते बघू कुठे गेलं, गेला संपला.
हा, आता आता बरं. हा.
अभिनंदन. चला या, धन्यवाद, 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 thank you, thank you, धन्यवाद, धन्यवाद. तुला बाहेर सगळे वाट बघतायत ना. Thank you, thank you, okay, okay. ए नमस्कार, नमस्कार, धन्यवाद, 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 धन्यवाद.
दादा
ए गाडी जोरात कसं पेढा की काय? अरे बापरे, बरं, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. अरे खाणं खूप खूप धन्यवाद.
दादांचं इथे जोरदारपणे स्वागत होत आहे. आपल्यासोबत श्रेया वहिनी आहेत, ज्यांनी योगेश कदम यांच्या खांद्याला खांदा लावून या निवडणुकीमध्ये प्रचाराची मोहीम हाती घेतली होती. तर तुमचं काय म्हणणं आहे, तुमची काय प्रतिक्रिया आहे?
खरं सांगायला गेलं तर हा विजय नक्कीच आपल्या कार्यकर्त्यांचा आहे, पण त्याच्यासोबत मी दरेक महिला वोटर तिला नतमस्तक होते, कारण का आज महिलांनी गेल्या वेळापेक्षा जास्त बाहेर पडून मतदान केलेलं आहे आणि दादांच्या विजयामध्ये साठ टक्के मला वाटतं महिलांचाच सिंहाचा वाटा असं म्हणायला हरकत नाही.
मगाशी बोलताना सांगत होते की एक लाख जी मतं मिळाली आहेत त्यापैकी पन्नास टक्के मतं ही तुमची आहेत, तर यावर काय प्रतिक्रिया द्याल?
नाही नाही, शेवटी बघा, एक घर असलं, दर घरात एक पुरुषासोबत एक स्त्री असते. मी पण दादांची बायको म्हणून त्या घरातली एक स्त्री आहे आणि दादांसोबत आता तुम्ही बघताय ही अख्खी महिला शिवसेना महिला आघाडी आणि महायुतीच्या दरेक महिला आघाडीने जी मदत केली आहे त्याच्यामुळे दादांचा यश आलाय आणि मला वाटतं त्याचा श्रेय यावेळी आपण नक्कीच महिलांना देऊ.
Thank you. एक जल्लोषाचं वातावरण आपण बघताय, इथे सगळेच आनंदी आहेत. इथे योगेश कदम यांची मिरवणूक सुरू आहे, दुसऱ्यांदा आमदार झालेले आहेत. एक अ, दापोली शहरातलं हे वातावरण तुम्ही बघू शकता की हजारोच्या संख्येनं त्यांचे समर्थक या ठिकाणी उपस्थित आहेत. ते डीजे आहे आणि जोरदार इथे जल्लोषाचं वातावरण तुम्ही पाहू शकता.